नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी ना आज केली आहे अगदी मलाईदार अशी मोहनथाळ आणि ही मोहनथाळ आहे ना टिकते तर जास्त दिवस, पण खायलासुद्धा अगदी सुरेख लागते, टाळ्याला चिटकत नाही. अगदी दाणेदार अशी ही मोहनथाळ बनवून तयार होते आणि कमी वेळेत कमी साहित्यात. आणि जे साहित्य वापरले ना ते अगदी परफेक्ट वापरले. यामध्ये जी मोहनथाळ बनवताना मी जी वस्तू घातली आहे ना त्यामुळे ना ही मोहनथाळ अगदी दाणेदार होती. तर कशी केली आहे ना त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं घेतलं आहे एक कप बेसन आणि थोडंसं जाडसर असलं तरी हरकत नाही आहे. त्यासाठी ना इथं अर्धा कप बघा वितळलेलं तूप घेतले आणि अर्धा कप दूध घेतले आणि हे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. आता हे ना बेसन आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि बेसन मी भरताना आहे ना थोडंसं दाबून दाबून भरलं होतं, कारण बघा वाटी जी असते ना आपली घरातली नॉर्मल वाट्या त्या थोड्याशा छोट्या असतात, पण त्यातच आपल्याला व्यवस्थित करायचं असतं. आता इथं ना दोन चमचे मी दूध घातले आणि दोन चमचे तूप घातलेले. आता हे दोन्ही ना आपल्याला एकसारखं याला मिक्स ला करून घ्यायचे, लावून घ्यायचे आणि चांगलं असं चोळून घेतलं ना तर त्याला कोटिंग चांगलं येतं. आणि बघा दूध आणि तूप मिसळल्यानंतर बेसनाला आहे ना वाससुद्धा खूप छान येतो. तर हे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी काय करणार आहे ना दोन्ही हाताने चांगलं असं मिक्स करून घेणार आहे. त्याने काय होतं ना एक संथपणा येतो याला. आणि ह्या प्रोसेसला ना फक्त अर्धा ते एक मिनिट लागतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आहे ना जी पुढची स्टेप आहे ना ती अगदी इझी होते, त्याच्यामुळे ही स्टेप आहे ना स्किप करू नका. आणि आपण बऱ्याचदा काय करतो, बाहेरून मोहनथाळ आणतो, बाहेरून आणलेली मोहनथाळ खायला छान वाटते, पण ती जर घरी करायची म्हटलं ना तर व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी ना इथं परफेक्ट असं मेजरमेंट सांगितलं आहे आणि या मेजरमेंटने जर केलं ना तर अजिबात बिघडणार नाही. आणि ही मोहनथाळ आहे ना टिकते जास्त दिवस आणि कधी मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा सगळ्यांची अशी सवय असते बघा, काम झाल्यानंतर थोडंसं चटरपटर खाण्याची सवय असते, तर त्यावेळेससुद्धा खाऊ शकता. अगदी पंधरा ते वीस दिवस घरामध्ये आरामात टिकते. आता बघा हे चोळून घेतलेलं आहे चांगलं. आता मी काय करणार आहे ना इथं ही चाळण घेतली बाऊलवरच त्या आणि ह्या चाळणीवर आहे ना मी हे असं चाळून घेणार आहे. जर तुम्हाला चाळायचं नसेल ना तर तुम्ही काय करू शकता, मिक्सरमधून फिरवून घेतलं ना तरीसुद्धा अगदी रवाळ असं ह्याचं पीठ निघतं. त्यासाठी तुम्ही चाळून घ्या किंवा मिक्सरमधून फिरवून घ्या, फक्त ही स्टेप जरूर करा.
आता बघा चाळून घेतल्यानंतर आहे ना अगदी थोडेसे कण निघालेत आणि हे कण आपल्याला फेकून द्यायचेत, याचं काहीच काम नाही आहे. आता बघू शकताय अगदी रवाळ असं हे झालेलं आहे. आणि कोणत्याही बघा रेसिपीसाठी थोडासा वेळ दिला ना तर तो पदार्थ आहे ना खरंच खूप छान होतो. आता इथं ना कढई ठेवली आहे गरम करायला आणि शक्यतो आहे ना नॉनस्टिकचीच कढई वापरा. जरी घरातली आहे ना ॲल्युमिनियमची वापरली किंवा स्टीलची वापरल्यात ना तरी हरकत नाही आहे, फक्त आहे ना मग तुम्हाला गॅसची थोडीशी काळजी घ्यावी लागेल. आता इथं ना मी दीड कप तूप घेतलं होतं आणि हे साजूक तूप घेतलेलं आहे. आता एक वाटी बेसन होतं त्यासाठी आहे ना दीड वाटी तूप घेतलेलं आहे इथं मी. आणि हे तूप आहे ना मी एकदम नाही घातलेलं, थोडं थोडं घालायचं आहे. कारण बघा आपण बेसन परतत असताना भाजत असताना आहे ना आपल्याला थोडासा अंदाज येत असतो की बेसन बेसनामध्ये ना तूप किती लागणार आहे ते. आता बघा मला थोडंसं लागतंय म्हणून दोन चमचे मी इथं परत तूप घातलेलं आहे. आणि हे बेसन जितकं तुम्ही आहे ना मंद गॅसवर भाजाल ना तितकाच बेसनाला वास चांगला येतो. शिवाय जी मोहनथाळ होते ना ती सुद्धा अगदी दाणेदार होते. आणि आपल्याला भाजत असताना आहे ना थोडंसं लक्षात येतं बघा की आहे ना यातनं जोपर्यंत आपल्याला तूप रिलीज होत नाही आहे ना तोपर्यंत याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. जसं जसं बेसन भाजलं जातं ना तसं तसं त्यातलं तूप आहे ना ते रिलीज व्हायला सुरुवात होती. आणि हे बेसन आहे ना अजून आपल्याला भाजलेलं नाही आहे, अजून आपल्याला हे भाजायचं आहे. आता तुम्ही म्हणाल जास्त भाजल्यानंतर करपट वास येणार नाही का, तर अजिबात येणार नाही. जितकं भाजाल ना तितकाच खमंगपणा मोहनथाळला येतो. आता हे बघा भाजत असताना मी अजिबात गॅस बंद केलेला नाही आहे किंवा अगदी स्लो केलेला नाही आहे, फास्ट केलेला नाही आहे सॉरी. आणि एकसारखं असं हलवत भाजून घेतलेले. आता भाजत असताना बघा बाजूला जे आहे ना तूप व्यवस्थित यातनं सुटायला सुरुवात झाली आहे आणि हलकासा याचा रंग आहे ना तो चेंज झालेला आहे. तर असं आपल्याला याचं टेक्स्चर हवं आहे त्यानुसार ना, त्यामुळं मोहनथाळ अगदी सुरेख अशी होती. आणि आमच्या इथं ना आमच्या घरामध्ये तरी महिन्यातून एकदा तरी मोहनथाळ करावीच लागते मला. आता तुम्ही बघू शकताय तूप तूप जे आपण घातलं होतं ना ते यातनं रिलीज झालेलं आहे आणि कलर तर चेंज झालेला आहे. आता इथं मी आहे ना थोडंसं आहे ना अर्धा कप जे आपण पहिला दूध घेतलं ना त्या दुधातलं दूध घेतलं आहे, एक्स्ट्रा दूध घेतलेलं नाही आहे. आणि गॅस आहे ना चालूच आहे, गॅस बंद केलेला नाही आहे, फक्त लो केलेला आहे. आणि ही स्टेप केली ना तर आहे ना जी मोहनथाळ होती ना ती टाळ्याला चिटकत नाही, अगदी दाणेदार अशी ही मोहनथाळ होती. दूध घालून जर असं परतून घेतलं तर. आणि कलरसुद्धा बघा, कलरसुद्धा अगदी सुरेख असा येतो याला. आणि बऱ्याचदा काय होतं ना, आपण मोहनथाळ बनवताना ते टाळ्याला चिटकते किंवा गिळताना त्रास होतो, तर ती ते होत नाही ही स्टेप केल्यानंतर. तर त्यासाठी ही स्टेप जरूर करा तुम्ही. आणि जे पहिले बनवणारे असतील ना, पहिल्यांदा बनवणारे असतील ना, त्यांच्याकडून सुद्धा अजिबात चुकणार नाही. अगदी व्यवस्थित इथं सांगितलेलं आहे मी. जे नवीन बनवणारे असतील ना त्यांच्या त्यांच्याकडून सुद्धा अजिबात बिघडणार नाही, याची मी गॅरंटी देते. आता बघा याचा गोळा व्यवस्थित असा होतोय आणि असंच आपल्याला याचा गोळा झालेला पाहिजे. आता हे काय करायचं आहे ना, एका साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला आहे ना याच्यासाठी पाक करायचा आहे. पाक करण्यासाठी ना जेवढं बेसन होतं, एक कप बेसन होतं त्यासाठी एक कपच मी तर साखर घेतलेली आहे. आता गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कुणाला जास्त गोड लागतं, कुणाला कमी गोड लागतं. आणि त्यासाठी ना इथं अगदी अर्धा कप पाणी घातलेले, कारण आपल्याला पाक जो करायचा आहे ना तो एक तारी पाक करायचा नाही आहे, थोडासा चिकट पाक करून घ्यायचा आहे. जसा आपला गुलाबजामचा असतो ना थोडासा तसा करून घ्यायचा आहे. आता यातली पूर्ण साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे पहिल्यांदा. आता बघा साखर पूर्ण विरघळली आहे. आता यामध्ये ना मी थोडीशी वेलची पूड घालणार आहे फ्लेवरसाठी. तुम्ही वेलची पूड नसेल घालायची, नाही घातली तरी हरकत नाही आहे. तसाही ना आपल्या मोहनथाळला बेसनाचा वास इतका सुंदर असतो ना, त्यामुळं वेलची पूड नाही घातली तरी हरकत नाही आहे. आता इथं थोडासा आहे ना अगदी पिंच भरून फूड कलर घातलेला आहे. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कलर छान येतो म्हणून घाला. आता आपल्याला आहे ना हा पाक चेक करायचा आहे. तर बघा कोणताही पाक आपण चेक करत असताना गरम असताना पाक कधीच कळत नाही की पाक व्यवस्थित झालाय की नाही तो. त्यासाठी पाक आहे ना थोडासा थंड करून घ्यायचा. थंड झाल्यानंतर आपल्याला बोटांना अंदाज येतो की पाक हा व्यवस्थित झालाय किंवा एक तारी झालाय किंवा चिकट झालाय, हे व्यवस्थित कळतं. आणि आपला हा पाक आहे ना इथं रेडी झालेला आहे आणि अगदी चिपचिपी असा हा पाक तयार झालाय. आता मोहनथाळे आपलं आपण बनवतोय ना त्यासाठी ना इथं मी चार चमचे मिल्क पावडर घातली आहे. तर मिल्क पावडर का बरं, तर मिल्क पावडरने ना अगदी मला तर आपण जी इथं बनवतोय ना ती मलाई मोहनथाळ बनवतोय, त्यासाठी इथं मी मिल्क पावडर घातली आहे. जर मिल्क पावडर जर घालायची नसेल ना, नाही घातली तरी हरकत नाही, असं जरी केलं ना तरी सुद्धा खूप छान लागतं. आणि याचा आहे ना एक व्हिडिओ मी अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक केला ना तरी हरकत नाही आहे. त्यामध्ये ना मी जी आपण मिल्क पावडर इथं वापरली आहे ना ती तिथं वापरलेली नाही आहे. आणि आपल्याला आहे ना याच्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्यात. आता जी पहिली कढई वापरली होती ना त्याच कढईचा आपल्याला वापर करायचा आहे, जास्त भांडी काढायची नाही आहेत. आणि जे आपण बॅटर केलं होतं साखरेचं आणि मिल्क पावडरचं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जरी हे आत्ता जास्त पातळ दिसत असेल ना तरी जसं जसं आहे ना बेसन शिजत जातं ना तसं तसं पूर्ण ते घट्ट होत जातं. आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवलेली नाही आहे, लो गॅसच लो हीटवरच मी ही सगळी प्रोसेस करून घेते. आता बघा हलव हलवत असताना ना यातल्या पूर्ण गुठळ्या काढून घ्यायच्यात आणि गुठळ्या आहेत ना गरम असताना ना आपोआप मोडल्या जातात. याचा कलरसुद्धा खूप छान असा चेंज झालेला आहे. जसा मला कलर हवा होता ना अगदी तसाच याचा कलर झालेला आहे आणि याचा गोळा पूर्ण असा तयार झाला पाहिजे. आता इथे ही घेतली केकची टीम. तुम्ही आपल्या सिंपल ताटामध्ये जरी केले ना तरी खूप छान निघते, पण माझ्याकडे केकची टीम होती म्हणून मी त्यात घातलेले. आता ही केकच्या टीममध्ये आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचे आणि किमान दोन ते अडीच तास पूर्ण थंड करून घ्यायचे. याला आहे ना अगदी एक संधपणा आला पाहिजे, म्हणजे पूर्ण एक लेवल करून घ्यायची आहे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर. आणि यावर आहे ना तुम्ही बदामाची किंवा पिस्त्याची किंवा काजूची कतरण गार्निशिंगसाठी टाकू शकता. आणि आपण जेव्हा बाहेरून बघा मार्केटमधून आणतो ना तर त्यावर चांदीचा वर्क असतो. चांदीचा वर्क काय सगळ्यांनाच मिळत नाही, पण त्याच्यासाठी ना मी इथं पिस्त्याची कतरण लावलेली आणि पिस्त्याच्या कतरणीसुद्धा ना अगदी सुरेख अशी दिसतीये. तर आहे ना आपण याला थंड करून घेऊया आणि मग याच्या वड्या कशा पडतात त्या बघूयात. तर याच्या आहेत ना थोड्याशा एजेस आपल्याला लूज करून घ्यायच्यात, कारण बघा तूप वापरले आपण इथं, त्यामुळे थोडंसं घट्टसर होऊ शकतो आणि आता तसाही थंडीचे दिवस आहेत, थोडंसं घट्टसर होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी ना एजेस कट करून घ्यायच्यात आणि आपण याच्या आता वड्या पाडून घेऊया. तर तुम्हाला स्क्वेअरमध्ये पाडायचे असेल ना तर स्क्वेअरमध्ये पाडू शकता किंवा कापणी आकाराच्या सुद्धा पाडू शकता. आणि तशी मोहनथाळ आहे ना स्क्वेअरमध्ये छान वाटते. आणि आपण आहे ना इथं वड्या पाडून घेतल्यात, बघू शकताय वडी अगदी सहज अशी होतीये आणि निघतीये सुद्धा खूप छान. तर माझ्या मुलांनी जेव्हा खाल्ली ना मोहनथाळ त्यांना इतकी आवडली ना, तर शाळेतसुद्धा त्यांनी डब्याला सुद्धा नेली, खूपच सुंदर झाली. तर एकदा या पद्धतीने ना तुम्ही करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. तुमची काही कमेंट असतील ना ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि आहे ना अगदी सोप्या आणि छोट्या छोट्या टिप्स वापरून इथंही मोहनथाळ बनवलेले आहे मी, तर एकदा नक्की याचा आस्वाद घ्या. चला तर मग भेटूया अशा खमंग आणि चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाचे.